श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. सर्वप्रथम काल व्हिडिओ आला नाही त्याबद्दल माफी असावी, कामात होते त्यामुळे माझा व्हिडिओ काल येऊ शकला नाही. आणि अजून एक महत्त्वाचं सांगते की कोणाच्याही ऑर्डर पेंडिंग असू दे किंवा कोणालाही मी रिप्लाय दिलेले नाही आहेत हे असू दे, तुम्हाला मला जे काही सांगायचे आहे, म्हणायचे आहे, ऑर्डर पेंडिंग आहे हे तुम्हाला सांगायचे आहे, ते सगळं माझ्या व्हॉट्सअप नंबरवर सांगा जो मी इथं देत आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगू नका, त्याचा काहीही उपयोग होत नाही, कारण ते कमेंट मी वाचत नाही तर यूट्यूब वाचते. माझ्याकडून जास्त कमेंट वाचण्यात येत नाहीत, तेवढा वेळ आपल्याकडे पुरेसा नसतो. म्हणून तुम्ही जे काही, ताई माझी ऑर्डर पेंडिंग आहे, ताई मला तुम्ही रिप्लाय दिला नाहीये, ताई मी पैसे भरले आहेत, ताई ही वस्तू कितीला आहे, जे काही तुमची अडचण असेल ते तुम्ही कृपया हात जोडून विनंती करते की व्हॉट्सअपला विचारा, अन्यथा मला कमेंट सेक्शन ऑफ करावे लागते. कारण अत्यंत जास्त कमेंट की मी हाय केलं यांनी रिप्लाय दिला नाही, हे करू नका, हे चुकीचं आहे की तुम्ही व्हॉट्सअपला विचारा, आपला नंबर आहे, असा आहे का नंबर नाहीये, बरं ठीक आहे तुम्ही मला मेसेज केलाय, माझा तुम्हाला रिप्लाय येऊ शकला नाहीये, ह्याचा अर्थ तुमचा मेसेज माझ्यापर्यंत पोहोचू शकला नाहीये. तुम्हाला एक सांगते, आत्ता माझ्या व्हॉट्सअपला एक आठ ते दहा हजार मेसेज पेंडिंग आहेत. एक व्यक्ती रिप्लाय देऊन देऊन शे पाचशे लोकांना देऊ शकेल आणि त्यामुळे आता समजा तुम्ही आत्ता हाय केलंय ते मी बघितलं नाहीये आणि वरती अजून मेसेज आले की तुमचा नंबर खाली जातो. जाणून बुजून कुणाला दुर्लक्षित करणे किंवा मुद्दाम रिप्लाय न देणे हे मी कधीही करत नाही, कारण मलाही तुमची तुमच्या इतकीच गरज आहे. त्यामुळे गैरसमज करून घेऊ नका. रिप्लाय एकदा नाही आला, दोनदा नाही आला, हाय करा, फक्त एकदा हाय करा, परत एकदा एक आठ दोन तीन तासानं करा. असं केल्यानंतर तुमची ऑर्डरही पोचेल, माझंही डोकं शांत राहील, तुमचंही राहील आणि फोन हँग होणार नाही. एक दिवस जर फोन हँग झाला तर सगळ्याच ऑर्डर माझ्याकडून राहतील आणि मग खूप अवघड काम होईल. म्हणून सगळ्या माझ्या ताई, दादा, मैत्रिणी कळकळीची हात जोडून विनंती करते की कमेंट बॉक्समध्ये एकही मेसेज न करता व्हॉट्सअपला मेसेज करा. तुमच्या ऑर्डर, तुमच्या अडचणी या व्हॉट्सअपला येऊन सॉल्व्ह होणार आहेत, ना की कमेंटला येऊन. दुसरी गोष्ट, पेड पेड कन्सल्टेशन ज्यांना हवं आहे किंवा पेडमध्ये रेमेडी ज्यांना हवी आहे, सेवा नाही, मी सेवा द्यायला कुणीही मोठी नाही, रेमेडी विचार सांगते मी. रेमेडी किंवा जे मला माहिती आहे त्याची फी पाचशे रुपये आहे. कारण हजार दोन हजार कॉल उचलणं हे माझ्या डोक्याबाहेरचं आहे, त्यामुळे मी ठराविक तुम्हाला वेळ देईन. आता अजून दोन तीन राहिलेले आहेत, तुम्हाला वेळ देईन, दिवस देईन, तुम्ही पाचशे रुपये भरून ठेवा आणि पेड असं सांगा, पेड कन्सल्टेशन असं सांगा. त्यानंतर तुम्हाला एक वेळ दिली जाईल आणि त्या वेळेत तुमच्या अडचणींवर तुम्हाला खास रेमेडी हव्या असतील वेगळ्या व्हिडिओपेक्षा वेगळ्या, तर त्या दिल्या जातील. त्यामुळे ज्यांना कुणाला रेमेडी हव्या आहेत त्यांनी पेड करा पैसे, फक्त पाचशे रुपये आपली एकदम माफक फी आहे. असं नाही की आपण लुटतोय, जास्त घेतोय, असं बिलकुलही नाहीये. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे लक्ष्मी कुंचन बावीसशे रुपयाला सर्व साहित्यासहित आहे. आता हा प्रश्न येतो की सर्व साहित्यासहित म्हणजे काय, तर त्यामध्ये तुम्हाला पाच गोमती चक्र, पाच कवड्या, पाच कमळगट्ट्याच्या बिया, त्याचप्रमाणे पोवळा, मोती एवढी वस्तू तुम्हाला मिळणार आहेत आणि सेवेसाठी फक्त याच गरजेच्या असतात. मोती शंख ह्याला आपलं फॉरेस्ट ऑफिस किंवा त्याला जे म्हणतो ना आपण की समुद्री ती खजिना आहे, त्यामुळं मोती शंख, त्याचप्रमाणे तपकिरी कवड्या त्याला वरून बंदी आली आहे. जे वापरेल किंवा जे देईल त्याला आणि विकणाऱ्याला आणि वापरणाऱ्याला दोघांनाही शिक्षा आहे. त्यामुळे मोती शंख आणि तपकिरी कवड्या तुम्ही खरेदीही करू नका आणि त्या वापरूही नका, कारण ती एक समुद्री संपत्ती आहे. त्यामुळे त्या वस्तूंची मागणी वरून बंद आहे आणि विकणे पण गुन्हा आहे आणि खरेदी करणे पण गुन्हा आहे. त्यामुळे ज्या वस्तू चांगल्या आहेत, आध्यात्मिक आहेत, ज्याचा कशाचंही ज्यामुळे नुकसान होत नाही, अशा केवळ चार आणि पाच वस्तूंनीच तुम्हाला लक्ष्मी कुंचनची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला आपली सेवा आवडते, वस्तू नाही. की तुम्ही त्यात किती जास्त भरताय हे महत्त्वाचं नाही, हे मी तुम्हाला अगदी कळकळीने सांगते. अजून एक, ज्यांना चांदीच्या वस्तू पाहिजे आहेत की ताई आम्हाला चांदीच्या लवंगा, चांदीचा कॉईन, त्याच पद्धतीने चांदीचा लघु नारळ, हे सगळं ज्यांना पाहिजे आहे, चांदीच्या अक्षता, त्यांनी मला मेसेज करावा की आम्हाला कुंचन सोबत त्या वस्तू हव्या आहेत, त्यांना त्या वेगळ्या चार्जेसमध्ये बनवून देण्यात येईल. चांदीचा संपूर्ण लक्ष्मी कुंचन सुद्धा आपल्याकडे बनवून मिळतो. ज्यांना पाहिजे आहे चांदीचे लक्ष्मी कुंचन असेल, चांदीचे उंबऱ्यावरची पावलं असतील, हे सुद्धा तुम्हाला चांगल्यात चांगल्या क्वालिटीची आपली कोल्हापूरची चांदी एकदम माफक दरात चांगल्या चांगले तुम्हाला माझ्याकडून देण्याचा प्रयत्न आहे. अष्टलक्ष्मी चांदीची फ्रेम आपण लवकरच आणत आहोत, ती सुद्धा तुम्हाला अत्यंत माफक दरात आपल्याकडे अवेलेबल होईल.
तर आता तुम्हाला चांदीच्या लक्ष्मी कुंचन, पितळेचे लक्ष्मी कुंचन याबद्दलचे सगळे प्रश्न सुटले असतील. आता जे कोणी चांदीच्या लवंगा, चांदीचा हळकुंड, चांदीचा लघुनारळ हे घेऊ शकत नाही त्यांनी घरातले पिवळे हळकुंड, घरातल्या पाच लवंगा, त्याचप्रमाणे लघुनारळ आपण देत असतो ते, आणि अक्षता तर असतातच. चांदीचं नाही म्हणून सेवा रुजू होत नाही असं बिलकुलही नाही, पण तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही घेऊ शकता, अन्यथा घरातल्या सगळ्या वस्तू तुम्ही वापरू शकता. त्याच्यासाठी लागणारे शंख दिवे सुद्धा आपल्याकडे आहेत. शंखचक्र नाम त्याच्या पुढे जे ठेवतात ते सुद्धा आपल्याकडे आहे. ज्यांना गजांत लक्ष्मी ठेवायच्या आहेत त्या सुद्धा आपल्याकडे आहेत. पण कुंचनच्या सेवेमध्ये फक्त कुंचनचा जो ग्लास असतो आणि तो पण पारंपरिक ग्लास तो आपल्याकडे आहे, तो आपल्याकडे उपलब्ध आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या आईच्या देवळात नेऊन आपण ते सिद्ध करून आणलेले आहेत, त्यामुळे त्याचा रिझल्ट तुम्हाला शंभर नाही एक लाख टक्के येणार. फक्त सेवा मनापासून करायची. त्याचे नियम मला बऱ्याच जणी विचारत आहेत, तर कुंचन सेवेला कोणतेही नियम नाहीत, त्याला उपवास करावा लागत नाही, फक्त त्या दिवशी तुम्ही नॉनव्हेज खायचं नाही, बाकी कुठलाच नियम नाही. ब्रह्मचर्य वगैरे हे कुठलेही नियम त्याला नाहीत. कुंचनची सेवा कोणत्या वेळेत करावी, तर कुंचनची सेवा खरं तर ब्रह्ममुहूर्तावर करतात, पण आपल्याला शक्य नाही, तुम्हालाच काय मलाही शक्य होत नाही. त्यामुळे संध्याकाळी जसं आपण वैभवलक्ष्मीचं व्रत करतो त्या पद्धतीने आपल्याला हे संध्याकाळी व्रत केले तरी चालेल. ही सेवा केल्यावर कंपल्सरी तुपाचा दिवा लावायचा आहे. तुम्ही घरातल्या तुपाच्या वाती पण वापरू शकता, आपल्याकडे पण तुपाच्या वाती आहेत, शुद्ध गाईच्या तुपाच्या. संपूर्ण एक तास दिवा जळतो म्हणजे प्रज्वलित राहतो. या वाती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध उपलब्ध आहेत. बऱ्याच प्रश्नांची मी तुमच्या आत्ता उत्तरे दिलेली आहेत. त्याचप्रमाणे आता श्रावण महिना जवळ आलेला आहे. ज्यांना ज्यांना पारद शिवलिंग, रुद्राक्ष माळ या गोष्टी हव्या आहेत त्यांनी लवकरात लवकर बुक करा, जेणेकरून ऐन वेळेस ताई आमची ऑर्डर का नाही आली असा प्रश्न तुम्हाला विचारावा लागणार नाही. आता बाकी वस्तू किंवा बाकी गोष्टी मी तुम्हाला एक दोन तीन दिवस जाऊ दे, माझं सगळं सामान सेट होऊ दे, मग आपला रोजचा लाईव्ह, रोजच्या वस्तू मी तुम्हाला दाखवेन. भीमसेनी कापूर उत्तम क्वालिटीचा आलेला आहे. घरामध्ये बावन्न वनस्पती धूप जो आपण प्रज्वलित करतो, मी स्वतः प्रत्येक शनिवारी जर त्या बावन्न वनस्पती धूप आपण घरामध्ये जाळल्या तर घरातली निगेटिव्हिटी, सगळं काही, सगळे दुःख संकटे दूर होऊन तुमची कामे सगळी मार्गी लागतील हे सुद्धा निश्चित आहे. सांगायला गेलं तर खूप जास्त आहे, पण वेळेच्या अभावी आपण काही गोष्टी थोडक्यात सांगतो. पण मी तुम्हाला सांगते की माझ्याकडून जे तुम्ही कुंचन सेवा घ्याल त्याचा तुम्हाला एक लाख टक्के फायदा होईल. स्वामी मूर्ती खूप जास्त रिक्वायरमेंट आहे, पण ताई, दीदी, मैत्रिणींनो, दादा, काका जे कोणी बघत आहात, मी एक छोटीशी रिक्वेस्ट तुम्हाला इथं करू इच्छिते की महाराज म्हणजे देखाव्याचा भाग नाही. महाराजांची मंदिरामध्ये म्हणजे घरातल्या मंदिरामध्ये कशी मूर्ती असावी, तर घरातल्या मंदिरामध्ये फक्त आणि फक्त पितळेची आणि किंवा पंचधातूची मूर्ती असावी आणि ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. महाराजांची पितळेची अंगठ्या एवढी किंवा पाच इंचाची मूर्ती देवघरामध्ये असणे शास्त्र आपल्याला सांगते. त्याच्यापेक्षा मोठ्या मूर्ती घरामध्ये स्थापन करू नयेत आणि केल्या तर त्याला अभिषेक करू नये, त्या आपल्या हॉलमध्ये ठेवाव्यात असं देखील आपलं शास्त्र सांगते. रंगीबेरंगी स्वामींच्या मूर्ती आणून त्याचं विडंबन तुम्ही करू नका. तर महाराजांची साधी भोळी मूर्ती, पितळी मूर्ती ज्यामध्ये आपण प्राणप्रतिष्ठा करू शकतो अशाच पद्धतीच्या मूर्ती आपल्याला ज्योतिषमध्ये आणि शास्त्रामध्ये सांगितलेल्या आहेत. तुम्ही पूर्वीची देवघरं बघा, त्यामध्ये तुम्हाला पितळी किंवा चांदीशिवाय कोणत्याही मूर्ती दिसणार नाहीत. जुन्या लोकांकडून या गोष्टी शिका की हेच खरं आहे. तुम्ही लोकांच्या व्हिडिओमधनं किंवा कुणी काय करत आहे हे बघून तुम्ही भाळू नका आणि विनाकारण खर्च करू नका. माझ्या स्वतःच्या देवघरामध्ये आज तागायत पितळीच मूर्ती मी ठेवलेली आहे. सुरुवातीचे एक दोन महिने ठेवले होते, पण जेव्हा आमच्याकडे गुरुजी आले आणि त्यांनी मला सांगितलं की ही मूर्ती पहिली घरातून काढा, त्यानंतर ती मूर्ती मी काढा म्हणजे याचा अर्थ काय, तर ती मूर्ती हॉलमध्ये ठेवा, त्यामध्ये प्राणप्रतिष्ठा वगैरे काही करायची नाही, नुसता एक महाराजांचा घरात वास असावा म्हणून ती मूर्ती ठेवायची. देवघरामध्ये पितळीच मूर्ती ठेवा. आपण ती अक्कलकोटमध्ये जाऊन आपण ती पादुकांना लावून आणतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो. माझ्या मते तुम्हाला जी योग्य ती अचूक माहिती मिळाली असेल, कारण स्वामींच्या गोष्टींचा हल्ली सेवेपेक्षा मी तुम्हाला खरं सांगते की दिखाव्याचा बाजार वाढत चालला आहे आणि तो कुठेतरी थांबला पाहिजे. साधी सेवा करा, तुम्ही महाराजांची मूर्ती ठेवा, त्यानंतर तुमची इच्छा असेल वस्त्र अवश्य घाला आणि नामस्मरणाकडे लक्ष द्या. तुम्हाला नाही ना जमत सारामृत नका वाचू, नामस्मरण श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हे जितका वेळा म्हणाल, जितका जप वाढेल तितकी दुःखाची लेवल कमी कमी होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. कोणतीही ऑर्डर, कोणतीही माझ्याबद्दलची कंप्लेंट, कोणताही रिप्लाय आला नसेल तर व्हॉट्सअप नंबर देत आहे. एकही कमेंट मला आज व्हॉट्सअप ह्याच्या खाली नको आहे की ताई आमची ही वस्तू आली नाही. मी विनंती करते, मी कधीही रागात बोलत नाही, कळकळीची विनंती आहे की मैत्रिणींनो व्हॉट्सअपला या. राग राग असेल तुमचा, तुम्हाला मला काही बोलायचं असेल तुम्ही व्हॉट्सअपला या, कमेंटमध्ये विचारू नका, तिथे तुम्हाला रिप्लाय मिळणार नाही. श्री स्वामी समर्थ.